ठीक आहे, ये ना आता ये नाही करणार किराया किरायदार कोण?
आदरणीय रिपब्लिकन पक्षाचे Maharashtra प्रदेशचे अध्यक्ष शासनाने जे काही या ठिकाणी वेळखाडूपणा, विचारीपणा, त्यामुळे हे कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर लागलेलं आहे. आणि म्हणून कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून शासन प्रशासनाच्या वतीनं बऱ्याच दिवसांपासून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आंदोलन सुरू आहे.
नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. माझे मागण्या इतकेच आहेत की गुलाब शेतीला मार्कआउट मिळावे, पुन्हा स्मशानभूमीमध्ये आम्हाला अ, स्मशानभूमी लावून देण्यासाठी जागा अ, द्यावी आणि पुन्हा म्हणलं जर अ, खोल्या शाळेसाठी पाच खोल्या पाच खोल्या उपलब्ध करून द्यावेत. आता तीनच आहेत सध्याच्याला. आणि अंगणवाडी पण नाही आहे, ल लेकरं रस्त्यावर बसून शाळा शिकत आहेत. आणि शौचालयाला गेल्या अ, दोन वर्षापासून आम्ही फायली दाखल केलेल्या आहेत. आणखीन सुधील अ, फायली ते इथं जिल्हा परिषदमध्ये वर क- पा पाठवलेले नाही आहेत. आणि स्मशानभूमीसाठी जा- शासन म्हणत आहे की तुमच्या इथं जागा नाही, आमच्या इथं गावठाण आहे. आणि तसंच पत्र पण आम्ही इ- नांदेड नांदेड तहसीलला दिलेलं आहोत. आणि ते तहसीलदार तहसीलदार तीन व- महिने झालं पत्र अ, देऊन आणखीन सुधील काम करत नाही आहे. आणि त सगळ्या झोपलेल्या अधिकाऱ्यांना उठवण्यासाठी म्हणून मी आज इथं असं आमरण उपोषणासाठी अ, सरण रचून आमरण उपोषण करत आहोत. आम्ही आयुक्तालयामध्ये पण पत्र दिलेले आहोत. आम्ही पुढे आयुक्तालयामध्ये अ, आमरण उपोषण करणार आहोत. नमस्कार.